अकळो पाहता ब्रह्मकमंडलो गंगा दैवास्ते रे नाव पतपनी वारे मोरया दर्शना या मोरया दर्शना जन्मपरी जय देवा मोरेश्वरा.
रे स्नान पै केल्या हो पापताप निवारे मोरया दर्शन जन्म कैरुरी जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
वाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अहो सुंदर मस्तकी हो मुकुट साजेरा विचार करतोय कुंडले मनोहर त्रिपुंडले भारी तेजस्व प्रसन्न मुख कमला देवा प्रसन्न मुख कमला मस्तके दुर्वांकुर देवा मोरेश्वरा.
सुंदर मस्तकी हो मुकुट यशाजीरा विचार कर्ण कुंडले मनोहर त्रिपुंड टिळक भारी अक्षता तेजस्वर प्रसन्न मुख कमल देवा प्रसन्न मुख कमल मस्तकी दुर्वांकुर देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
अहो नयने निर्मळ हो अतिभव्या सुरेख दंत शोभताय जडिले रत्नमाणे बरवे सुंड सरळ दिसती अलौकिक तांबूल शोभे मुखे देवा तांबूल शोभे अधरंग सुरेख देवा मोरेश्वरा.
अवनयने निर्मळ हो अतिभव्या सुरेख दंत शोभत आहे जडिले रत्ने माणक बरवे सोंड सरळ दिसते अवलौकिक तांबूल शोभे मुखी देवा तांबूल शोभे मुखी अधरंग सुरेख देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
ओवाळू प्राणज्योती देवा अहो चतुर्भुज मंडित शोभते आयुधेरे परशु मोदके पत्रभरे अमृत नागर सोंड भेतयावरी मुषक वाहन तुझे देवा मुषक वाहन तुझे लाडू भक्षण करी देवा मोरेश्वरा.
तो शोभते आयुधरे परुष पवनांकुश हो मोदके पत्र भरे अमृत नागर सोंड शोभित यावरी मुषक वाहन तुझे देवा मुषक वाहन तुझे लाडू भक्षण करी देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
ओवाळू प्राणज्योती देवा अहो नवरत्न कंठीमाळ यत पैदोज ताईत मिरत असे तेजडा निर्मळ जय नगचाफे पुष्पार परिम चंदन कस्तुरी हो देवा चंदन कस्तुरी हो कोटी गुणी परिमळ देवा मोरेश्वरा.
अहो नवरत्न कंठीमाळ यत वैश्वज्वळ ताई मिरवत असे तेजडा निर्मळ जाई जोई नाग चाफे पुष्पहार परिमळ चंदन कस्तुरी हो देवा चंदन कस्तुरी हो उठी घेऊन परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
अहो प्रसन्न ते द्वंद त्यावरी नागबंध सर्वांगी सेंदुर वरी मिरवे सुगंध मंडळ सेख विचक्री आनंद कटिसूत्र शोभत आहे
औ प्रसन्न दिसे द्वंद त्यावरी नागबंध सर्वांगी सेंदूर हो वरी मेरवे सुगंध नाभिमंडळ सुरेख विचकित आनंद कटिसूत्र शोभत आहे देवा कटिसूत्र शोभत आहे मेकळा कटिबंध देवा मोरेश्वरा.
मेकळा कटिबंध ईश्वरा.
जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
वाळो प्राणज्योती
औ सुकुमार जानुजंघा पवित्र चरण वर्तुका गारगोटी ताजची जशोज्वळ पाऊले काय वर्णू अंगुली का सरळ नक्की चंद्र मिरवत असे देवा नक्की चंद्र मिरवत असे ब्रह्मगती परिमळ देवा मोरेश्वरा.
आ सुकुमार जनसंघा पवित्र चरण वर्तुका गोटी ताजे सोज्वळ पावले काय वर्णू अंगुली का सरळ नखी चंद्र मिळवत असे देवा नखी चंद्र मिळवत असे ब्रह्मगती परिमळ देवा मोरेश्वरा.
जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
वाळो प्राणज्योती देव अहो चरणी तोडवाकी
अवचरणी तोडवाकी अंदनांचा जेरा रत्न सिंहासनी हो ओवाळू विघ्नारा दे भुक्ती मुक्ती सुख देल अर्धारा गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा ओवाळू विघ्नारा देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
अहो अनुपमे दिव्य शोभा
रविकोटी पुंडे त्रिपुंड रखियेला मृगन बेलल्लाटे मुखवा काय वर्णो दिव्य कंदर्प कोटी कुंडले रत्नदीप्ती देवा कुंडले रत्नदीप्ती पदक शोभे कंठे देवा धुंडी राजा. जय मूषकध्वजारती ओवाळीना अभय वरद सहजा देवा धुंडी राजा.
अहो सुंदर मुक्तमाळा
पुष्पहारुळते अजानु बहुदंड बाईवट शोभते डुलते चारी भुजा दशांगले मेरवते आयुधे सहित देखा देवायुधे सहित देखा बाबा मंगल मूर्ती देवा धुंडी राजा. जय मूषकध्वजारती ओवाळीना अभय वरद सदा देवा धुंडी राजा. अहो तुझे हे तुझे वरी उठी पातळ विचित्र नागबंध शोभे नभी मंडळ चौदा विद्यांचे भवन निर्मळ कसिला पीतांबर देवा कसिला पीतांबर वर रत्न जाळ देवा धुंडी राजा. जय मूषकध्वजारती ओवाळीन अभय वरद सदा देवा धुंडी राजा.
अहो मेखला
रत्न जडित जानु जांगी नागऱ्या पोटऱ्या गुल्फदोनी अनुवाकी साजेऱ्या तोडताते मादका सोडा पावले काय वर्णो देवा पावले काय वर्णो तेज लोपल्या तारा देवा धुंडी राजा. जय मूषकध्वजारती ओवाळीना अभय वरद सदा देवा धुंडी राजा. अहो योगिया ध्यानी गम्य सिंहासने गणपती उभ्या चारी शक्ती सामवेद सवेदे घालते व्यंजन वारे वरी चौऱ्या ढाळते गोसावी योगी यांच्या Morya Gosavi योगी यांच्या ध्यानी मंगल मूर्ती देवा धुंडी राजा. जय मूषकध्वजारती ओवाळीना अभय वरद सहदा देवा धुंडी राजा. करेच्या पाठारी नांदे मल्हारी नांदे मल्हारी रैवास केला रैवास केला कनक शिखरी अर्धांगी शोभे म्हाळसा सुंदरी
म्हाळसा सुंदरी. प्रीती आवडली भक्ती आवडली बाणाई धनगरीना.
रे बाणाई जय देव जय देव
जय म्हाळसापती
श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्ती होवा तव चरणां प्रती. जय देव जय देव.
कनक
पर्वत तुझा दृष्टी देखिला दृष्टी पाहिला उल्हास झाला उल्हास झाला सकळा भक्ताला तयासी वाटे पै दिनकर उगवला भास्कर उगवला तैठाई अवतार तैठाई अवतार देवा त्वा धरिला. जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणां प्रती. जय देव जय देव.
कुलस्वामी सकळांचा मल्हारी होसी मल्हारी होसी.
चुकले या भक्ता चुकले या दासा शिक्षा लावीसी त्राहे त्राहे म्हणून चरणा लागलो पाया लागलो. क्षमा करी अपराध दया करी अपराध तुझ बोलिलो. जय देव जय देव म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणाप्रती.
जय
जय देव जय देव.
तुझे उग्र रूप सकळिक देखिले
सकळिक पाहिले
भयतया वाटता भयतया वाटता
अभयत्वा दिदले सकळा जनांचे भय पिटले भय पिटले. येऊन चरणापाशी येऊन पायापाशी तुझिया लागले. जय देव म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणां प्रती.
जय
जय देव जय देव.
त्रिशूळ
डमरू खडग हस्ती घेतले हस्ती घेतले वाम हस्ती कैसे वाम हस्ती कैसे पात्र शोभले मणिमल्य दैत्य चरणी मर्दिले पायी मर्दिले थोर भाग्य त्याचे थोर पुण्य त्याचे चरणी ठेविले. जय देव जय देव
जय म्हाळसापती
श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावारती ओवाळू
तव चरणाप्रती.
जय देव जय देव.
प्रचंड दैत्य वधुनी
आनंद झाला आनंद झाला सकळ देव तुझा सकळ भक्त तुझा करते जयकारो ऐसा प्रताप तुझा नकळे मज पारो नकळे मज पारू. सकळा जनांचा सकळा भक्तांचा होशील जय देव जय देव सापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणां प्रती.
दातारू. जय म्हाळसापती तव
जय देव जय देव.
नित्य आनंद
होतो सोहळा होतो
सोहळा भंडार उधळण भंडार उधळण
साधे तुझला भक्त जन शरण येते तुझला येते तुझला. त्यांच्या कामना त्यांच्या कामना पूर्वीसी अवलीला. जय देव जय देव म्हाळसापती श्री म्हाळसापती.
जय
आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव
Morya Gosavi
तुझ ध्यानी मनी मज ध्यानी मनी. त्यांच्या कृपेने त्यांच्या प्रसादे वर्णिले तुझ ध्यानी. आणिक वर्णावया शिनली वाणी शिनली वाणी. दास मोरयाचा दास हेरंबाचा मणी चिंतामणी. जय देव जय देव म्हाळसापती श्री म्हाळसापती.
जय
आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव. झाले पूजा उजळू आरती उजळू आरती. भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा करू विघ्नेशी. पूजेचा आरंभ करीतो कुसरी करीतो कुसरी. कैसी पूजा तुझी कैसी पूजा तुझी नकळे अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारोदये. जय देव जय देव. उजळिले दीप मनो मानसी मनो मानसी. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती. पूर्वा पुण्य माया रचले कोसरी रचले कोसरी. भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरिले अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारोदये. जय देव जय देव. प्रपंचाचे गते नकळे लौकिके नकळे लौकिके. किती भोग भोगो किती भोग भोग विपरीत ध्याती. म्हणून तुझ शरण येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे. ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरूपे तुझसे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती.
श्री
भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारोदये. जय देव जय देव.
समर्थासे
बोलणे नकळे मानसी नकळे मानसी. ऐसा सदोदित ऐसा सदोदित देखिला भक्तासी. Morya Gosavi म्हणे तुझसे म्हणे तुझसे. टाकीले वनवासी टाकीले वनवासी कवणाचे द्वारे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारोदये. जय देव जय.
देव.
अर्चन करून तुम्हा केली आरती केली आरती.
सुखे निद्रा करी
मोरया निद्रा करी
तू मंगलमूर्ती. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणा हृदये.
जय देव जय देव.
माझे मयुरेश्वर मयुरेश्वर माऊली गमाय माझे मयूरेश्वर माऊली. भजना आलो नमितो दुडदुड भजना आलो नमितो धावते ग पाऊली गमाय माझे मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझे
दुड दुड मयुरेश्वर माऊली.
अपराधांच्या
कोटी माझ्या अपराधांच्या कोटी माझ्या क्षमा करीत माऊली गमाय माझी
मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली
गमाय माझी मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगे आलो बैसुनी भजना रंगे नाचवे भक्तजन बाहुले गमाय माझी
मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर
माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
प्रेम
प्रेम पाना फुटला आजी प्रेम पाना फुटला आजी वत्सा परिधावनी गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. पाजुनी धरणी धरा पाना पाजुनी धरणी धरा पाना
केली कृपेची सावली गमाय माझी
मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी
मयुरेश्वर माऊली.
सकल संकटे हरो आमुचे सकल संकटे हरो आमुचे गोसावी सद्गुरु
गोसावी सद्गुरु तुमरया गोसावी सद्गुरु.
मल्हारवारी मोत्याने द्यावी भरून नाहीतर येते फिरून.
मल्हारवारी मोत्याने द्यावी भरून.
गडजेजुरीचे आम्ही रहिवासी,
गडजेजुरीचे आम्ही रहिवासी, मालूचा झेंडा पाहिला दुरून. मल्हारवारी मोत्याने द्यावी भरून येते फिरून.
नाहीतर
मल्हारवारी मोत्याने द्यावी भरून.
बाणाई
मालसाई रंबाई शिंपिन, बाणाई मालसाई रंबाई शिंपिन, चालिला वाहत धरून देवाचा, चालिला वाहत धरून. मल्हारी वारी मोत्याने द्यावी भरून नाहीतर येते फिरून. मल्हारी वारी मोत्याने द्यावी भरून. सुरदासाचा हेतु मनाचा, सुरदासाचा हेतु मनाचा, चरणाजवळी जाई स्मरून. मल्हारी वारी मोत्याने द्यावी भरून नाहीतर येते फिरून. मल्हारी वारी मोत्याने द्यावी भरून. मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे, मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे. हे रे पतित पावना माझ्या हेरंबा सगुणा, हेरंबा सगुणा माझ्या हेरंबा सगुणा.
तुझी नविधा भक्ती आम्ही नेनो गणपती,
नेनो गणपती आम्ही नेनो गणपती. स्तुती स्तोत्रे ज्ञान वेदानी पुराण, वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण.
ज्ञान कैसे
योग याग क्रिया धर्म यांचे नकळे आम्हा वर्म, नकळे आम्हा वर्म यांचे नकळे आम्हा वर्म.
विघ्नारा ऐसे करे धरा देवा तारी,
धरा देवा तारी, धरा देवा तारी. माझ्या मोरया मोरया बाप्पा करात्रीच्या राया, पवनात्रीच्या राया बाप्पा स्वानंदपुरीच्या राया. पायऱ्या तडीवरी गोमटे
ठेवनिया जडी जातासे मंदिरी.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
हृदय
मंदिरी कैसा घातलासे मंचक, त्यावर सुमन सुगंध साजरा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
नारदाने तुंबर गायन सुस्वर, गातात अपार संगीत सुस्वरा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
श्रीदेव चिंतामणी तद्रुप सन्निध देखून आनंद वाटे मणी नारायण कुमारा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
विडा घ्या हो मंगलमूर्ती, सिद्धी बुद्धी विनवीती, विडा घ्या हो मंगलमूर्ती. शांती नागवेली, भूतदया ही सुपारी, वैराग्य चूर्ण दान, बोध कर्पूर त्यावरी, विडा घ्या हो मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ, वेळा लवंगा सद्भक्ती, विरक्ती पत्री जाण, खदीर तो आत्मस्थिती, विडा घ्या हो मंगलमूर्ती.
ऐसे ऐकुनिया कर्णोत्तरे स्वीकारिला हो दयाळे निदला कृपावंते काशी राजा सतांबूल विडा घ्या हो मंगलमूर्ती.
जो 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 रे
गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 रे. पाळणा बांधिला जडिताचा हालकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजविसाचा जो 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 रे. आरत्या धरोनिया पार्वती सखया गीत गाती नाना परित्या आळवीती सुस्वर त्या गाती जो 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 रे. निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे ताडिला विशाळ दैत्या मारिला जो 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 रे. बालक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य करिताती नरनारी पार्वती लोण उतरी जो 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 रे.
ऐसा पाळणा गाईला नाना परी आळवीला चिंतामणी दासे विनवीला गणराया निजविले जो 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 रे.
निद्रा केली गणाधीशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे शब्दाकाशी राहिला वायू निश्चळ झाला ते
टाके दाकत्व आपे धरणीचा अहंकार
सूर्यत्व तोही झाला निर्विकार निरंजन देवे लाविले लोचन आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया.
मन झाले
आशा सिद्धविनायक धुंडे मोरया. ब्रह्मानंदे निद्रा ही माया सिद्धिबुद्धी सहित मोरया तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बापू हो सगळ्या माझ्या मोरया मोरया. अहो मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर महाराज.
अहो चिंतामणी महाराज जय जय नारायण
महाराज चिंतामणी महाराज जय
धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय धरणीधर महाराज
चिंतामणी महाराज जय मयुरेश्वर महाराज.
येथून झाल्या भजन आता करतो नमन देवा प्रसाद ताटीचा विडा आपल्या भेटीचा सुषुप्ती काणे सेवावे आम्हा दासा धर्मदिना रक्षिपती पावना रक्षपती पावना
आज्ञा द्यावी रक्षपती पावना जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया.
जय सद्गुरु मोरया गोसावी महाराज जय चिंतामणी महाराज मंगलमूर्ती मोरया.
की जय. की जय.